तुमच्या घरात रोज पूजा कोणत्या वेळेला होते हो? नाही विचारायचं कारण असं, कारण शास्त्रामध्ये पूजेला सुद्धा वेळ दिलेली आहे. ठराविक वेळेलाच पूजा केली जावी हे सांगितलंय. पण मग ती ठराविक वेळ कोणती आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ त्यासाठीच आहे की पूजा नक्की कोणत्या वेळेला केली पाहिजे आणि कोणत्या वेळेला चुकूनही करू नये. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आपल्या शास्त्रांमध्ये सगळ्या गोष्टी अगदी सविस्तर सांगण्यात आलेल्या आहेत, फक्त आपण त्या कधी जाणून घेत नाही. शास्त्रामध्ये देवाच्या पूजेची वेळ सुद्धा निश्चित केलेली आहे. मंदिरांमध्ये ती वेळ पाळली जाते, पण घरात पूजा करताना मात्र वेळ पाळली जात नाही. पण घरात पूजा करताना सुद्धा ती ठराविक वेळ पाळली जावी, ठराविक वेळेलाच पूजा केली जावी आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, पण जीवनात मंगलता येते. देवाची पूजा करून आपल्या मनाला शांती मिळते. ज्या घरात देवाची नियमित पूजा होते त्या घरात सुख समृद्धी नांदते. शास्त्रांमध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचं पालन करणं आवश्यक आहे. पूजा करताना सुद्धा ती कोणत्या वेळेला करावी हे ठरलेलं आहे. आता जसं की शास्त्रानुसार दुपारी पूजा करू नये, हा काळ पूजेसाठी वर्ज्य मानला जातो. यावेळी केलेली पूजा देव स्वीकारत नाही, त्यामुळे दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत पूजा करू नये असं म्हटलं जातं. याशिवाय ग्रहण काळात सुद्धा पूजा केली जात नाही, परंतु ग्रहण काळामध्ये तुम्ही देवाचा जप करू शकता, देवाचं ध्यान करू शकता, स्तोत्र मंत्रांचं पठण मात्र करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही दिवसभरात 5 वेळा पूजा करू शकता. यासाठी धर्मग्रंथात वेळ सांगितलेली आहे, ती कोणती वेळ आहे ते आता बघूया. आता आपल्या घरात रोज 5 वेळा पूजा होणं शक्य नाही, पण किमान दिवसातनं तुम्ही एकदा पूजा करत असाल किंवा दोनदा करत असाल तर ती त्या ठराविक वेळेला करा म्हणजे झालं. आता प्रथम पूजा जी आहे ती ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 4:30 ते 5 पर्यंत करावी, ही पहिली पूजा. दुसरी पूजा सकाळी 9 वाजेपर्यंत करावी. मध्यान्ह पूजा दुपारी 12 वाजेपर्यंतच करावी, 12 नंतर नाही. आणि संध्याकाळची जी पूजा आहे ती 4:30 ते 6 वाजता करावी. शयन पूजा रात्री 9:30 पर्यंत करावी. आता या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाच्या घरी 5-5 वेळेला पूजा करणं शक्य नाही, मान्य आहे, पण तुम्ही सकाळची एक ठराविक वेळ निश्चित करू शकता आणि त्या वेळेला पूजा करू शकता. त्याचबरोबर एखाद्या घरात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असल्यास देवपूजा करू नये, कारण त्या घरात सूतक लागतं आणि सूतक कालावधीमध्ये देवपूजा निषिद्ध मानली जाते. सूतक काळामध्ये नातेवाईकांनीही देवपूजा करण्यास मनाई आहे. सूतक कालावधी पूर्ण झाल्यावर देवपूजा पुन्हा सुरू केली जाऊ शकते. घरात बाळाचा जन्म झाल्यास वृद्धी लागते, या काळातही पूजा करू नये.
महिलांनी मासिक धर्माच्या काळात पूजा करू नये. स्त्रियांना निसर्गाने दिलेलं वरदान म्हणजे मासिक धर्म. मासिक धर्माच्या वेळेस देवपूजा करू नये असं शास्त्र सांगतं. या काळात स्त्रीला आपल्या कठीण कालखंडातून जावं लागतं. त्यामुळे स्त्रीने देवधर्म किंवा घरातल्या इतरही गोष्टींकडे लक्ष न देता आराम करावा असं शास्त्र सांगतं. निसर्गाने दिलेली ही स्त्रीची हक्काची सुट्टी असते. घरातील स्त्री रजस्वला असल्यास तिचा वावर नसणाऱ्या खोलीत देव असतील तर घरातील वडीलधारी मंडळी आंघोळ करून तिथे जाऊन पूजा करू शकतात. पण जागेच्या अभावी देव वेगळ्या खोलीत ठेवणं शक्य नसेल तर 4 दिवस देवघरावर पडदा टाकावा. विशिष्ट कारणांसाठी अशा प्रकारे देवाला झाकून ठेवणं काही गैर नाही. धर्मशास्त्राचा विचार करता देवपूजेमध्ये 2 शिवलिंग, 2 शंख, 2 शाळीग्राम, 2 सूर्य, 3 गणपती, 3 देवी पूजू नयेत असं धर्मसिंधू या ग्रंथात सांगितलं आहे. आता वर्तमान काळाचा आणि भावी काळाचा विचार करता पंचायतन देवतांची प्रत्येकी एकच मूर्ती देवपूजेत असावी. यामध्ये सुद्धा विष्णू स्वरूप पांडुरंग किंवा बाळकृष्ण, श्रीराम यांच्यापैकी एकच मूर्ती असावी. तसंच देवी स्वरूप दुर्गा, अन्नपूर्णा, महालक्ष्मी यांच्यापैकी सुद्धा एकच मूर्ती असावी. ग्रामदैवत, श्री दत्त, बालाजी यांचे फोटो पूजेत ठेवलेले चालतील. इतर सर्व फोटो घरांमध्ये भिंतींवर इतर खोल्यांमध्ये लावावेत. देवपूजेतील पंचायतन म्हणजे गणपती, देवी, विष्णू, महादेव, सूर्य यांची एक एक मूर्ती, याशिवाय शंख, घंटा आणि कुलधर्म कुलाचारातील टाक रोजच्या देवपूजेत असावेतच. परंपरेने आणि भेट मिळाल्यामुळे देवपूजेत अनेक मूर्ती वाढत असतील तर पूर्वीपासून पूजेत असलेले आणि सुस्थितीत असलेले देव टाक पूजेत ठेवावे आणि जास्तीच्या मूर्ती आणि टाक एका डब्यामध्ये ठेवून तो डबा देवघरात ठेवावा. अनेक कुटुंबांमधून कार्यानिमित्त नवीन देव, नवीन टाक करायची प्रथा आहे. कार्यानंतर कुटुंब विभक्त होऊन भावंड स्वतंत्र राहणार असतील आणि स्वतंत्रपणे देवपूजा करणार असतील तर त्यांनी देवांची नवीन मूर्ती न आणता आपल्याच घरातील जास्तीचे देव पूजेसाठी घ्यावेत आणि पंचायतनाप्रमाणे 1-2 देव नसतील तर तेवढ्या मूर्ती नवीन करून घ्याव्यात. नवीन घरात प्रवेश करताना देवासाठी वेगळी खोली तयार केली असेल तर फारच चांगले, पण हे आजकालच्या काळात शक्य होत नाही. त्यामुळे किमान देवघर आणि शयनगृह एकत्र असणार नाही याची काळजी घ्यावी. देवघर बनवताना, पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणंही गरजेचं आहे. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला हवं. हे शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला हवं. देवघरात कुलदेवता, देवी, अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्राची स्थापना करायला हवी. मूर्तींची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आसनावर बसूनच पूजा केली पाहिजे. महादेवांची लिंगाच्या रूपात आराधना केली पाहिजे. घरामध्ये महादेवांची मूर्तीच्या स्वरूपामध्ये पूजा करू नये. पूजा करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला हवं. दिवा देवघराच्या आग्नेय कोपऱ्यात असायला हवा. पाणी उत्तरेकडे ठेवायला हवे. निर्माल्य, पुष्प, नारळ इत्यादी पूजेनंतर विसर्जित केले पाहिजे.
ते घरात ठेवणे वर्जित आहे. पूजेचे पवित्र जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडायला हवे. नैवेद्य नेहमी गोड वस्तूंचाच दाखवावा. मंडळी, याबाबत तुमच्या आणखीनही काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.